हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर होळी पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही पंचवीस मार्चला म्हणजे सोमवारच्या दिवशी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. होळीला चंद्रग्रहणाची सुद्धा सावली असल्यामुळे आपल्याला होळीची पूजा कोणत्या वेळेमध्ये करायची आहे आणि त्यासोबतच या दिवशी होळीमध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे आणि या दिवशी होळी आपल्याला करायची आहे की नाही, त्याचबरोबर आपल्याला होळीच्या दिवशी चुकून सुद्धा या तीन भाज्या खायच्या नाही आहेत आणि पूजा करताना आपल्याला एक अतिशय प्रभावशाली मंत्र सुद्धा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी या दूर होतील आणि आपल्या इच्छा मनोकामना या सुद्धा यामुळे पूर्ण होतील. तसेच होळीच्या पूजेचा संपूर्ण पुण्यफळ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. तर अशी संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर चोवीस मार्चला सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी होळी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि पंचवीस मार्चला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी ही संपणार आहे. तर अशा वेळेला बघा चंद्रग्रहण सुद्धा असणार आहे आणि होळीच्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरोघरी नैवेद्य म्हणून पुरणाची पोळी सुद्धा बनवली जाते. तर पंचवीस मार्चला सोमवारी या दिवशी रंगांची उधळण सुद्धा करण्यात येणार आहे आणि या दिवसाला आपण धुलिवंदन असं म्हणत असतो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काही भागात रंगांची उधळण ही रंगपंचमीच्या दिवशी केली जाते. कोकणामध्ये होळीपासून पंधरा दिवस हा उत्सव साजरा केला जातो आणि त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी चंद्रग्रहण आहे. तर या दिवशी आपल्याला होळीची पूजा करायची आहे की नाही किंवा होळी साजरी करायची आहे की नाही, तर पहा या दिवशी जरी चंद्रग्रहण असलं तरी सुद्धा ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाहीये आणि म्हणूनच आपल्याला कुठल्याही प्रकारचे नियम जे आहेत तर ते पाळण्याची गरज नाहीये. तुमच्या घरात जर गर्भवती स्त्रिया असतील तर त्यांनी सुद्धा असे कुठलेही नियम पाळण्याची गरज नाहीये. प्रत्येक वर्षी ज्या प्रकारे आपण होळी साजरी करत असतो त्याच प्रकारे तुम्हाला या वर्षी सुद्धा होळी ही साजरी करायची आहे. जरी चंद्रग्रहण असलं तरी ते आपल्या भारतामध्ये दिसणार नाहीये, तर ते स्पेन, अटलांटिका या ठिकाणी तुम्हाला हे दिसणार आहे आणि आपल्या भारतामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार नाहीये आणि त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे नियम हे पाळण्याची गरज नाहीये.
तर या दिवशी तुम्ही होळी दहन हे करायचं आहे आणि होळी दहनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो पंचांगानुसार चोवीस मार्चला रात्री अकरा वाजून एकतीस मिनिटांनी चालू होणार आहे आणि रात्री बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी याची आपल्याला पूजा करायची आहे. यावर्षी आपल्याला होळी दहनाचा जो वेळ आहे म्हणजे होळी पूजेचा जो वेळ आहे तर तो फक्त एक तास चौदा मिनिटांचा मिळणार आहे आणि त्यामुळे या वेळेमध्येच आपल्याला होळीची पूजाही करायची आहे. होळीची पूजा करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे त्यामध्ये कच्चा कापूस, गूळ, फुलं, हातरोळी, गुलाल याबरोबरच हळद, भांड्यामध्ये पाणी आणि नारळ, बत्ताशा, गव्हाचे झुमके अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला होळीची पूजा करण्यासाठी लागणार आहेत. पण बघा, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा असतात आणि त्या परंपरेनुसारच या वस्तूमध्ये बदल सुद्धा होत असतो. तर तुमच्याकडे जी प्रथा असेल त्या प्रथेनुसार तुम्हाला या वस्तू घ्यायच्या आहेत आणि होळीची पूजा तुम्हाला करायची आहे. आता यानंतर ही वस्तू जर आपण होळीमध्ये टाकली तर आपल्या घराची प्रगती होते, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते आणि घरामध्ये जर तुमच्या क्लेश होत असतील, भांडणं, नकारात्मकता असेल तर ती सुद्धा दूर. तर तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की होळीमध्ये नारळ टाकले जातात, पण बरेच जण नारळ टाकताना अनेक प्रकारच्या चुका करत असतात. होळीमध्ये कधीही पाण्याचा नारळ टाकला जात नाही, म्हणून आपल्याला सुका नारळ, ज्या नारळामध्ये पाणी नसतं असा एक सुकलेला नारळ तुम्हाला होळीमध्ये टाकायचा आहे. म्हणजे त्या नारळामध्ये पाणी नसायला पाहिजे असा नारळ तुम्हाला होळीमध्ये टाकायचा आहे किंवा तुम्ही अगदी खोबऱ्याची सुकी वाटी टाकली तरीही चालेल. तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल की बरेच जण ऊस सुद्धा होळीमध्ये टाकत असतात आणि त्यावेळेला अनेक प्रकारच्या चुका या सुद्धा त्यांच्या हातून घडत असतात. ऊस टाकताना होळीमध्ये त्या ऊसाला हिरव्या रंगाचं वरती देठ असलं पाहिजे असा ऊस तुम्हाला होळीमध्ये टाकायचा आहे. ऊस वाळलेला असेल किंवा खराब झालेला असेल तर असा ऊस तुम्हाला चुकून सुद्धा होळीमध्ये टाकायचा नाहीये. चांगला ऊस जो असतो तर तो तुम्हाला होळीमध्ये टाकायचा आहे. होळीमध्ये नारळ आणि ऊस टाकल्यानंतर काही वेळाने आपल्याला ते काढणं जर शक्य झालं तर काढून घ्यायचं आहे आणि घरातील सगळ्या व्यक्तींना तो तुम्हाला प्रसाद म्हणून ऊस किंवा खोबरं किंवा नारळ जे काही तुम्ही टाकलेलं असेल तर ते तुम्हाला प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. असं केल्यामुळे होळी देवतांची आपल्यावरती कृपा होत असते आणि आपल्या कुटुंबावरती कुठल्याही प्रकारचं वाईट संकट येत नाही. आपल्या घरामध्ये जे काही रोग असतील, आजारपण असेल तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. आपल्या घरामध्ये आपण जे काही उपाय करत असतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये भांडणं, क्लेश होत नाहीत आणि म्हणूनच तुम्हाला होळीमध्ये या दोन वस्तू सांगितल्याप्रमाणे टाकायच्या आहेत आणि टाकल्यानंतर होळी पेटल्यानंतर काही वेळाने तुम्हाला त्या बाहेर सुद्धा काढून घ्यायच्या आहेत आणि घरातील प्रत्येकाने हा प्रसाद म्हणून ग्रहण सुद्धा करायचा आहे. यासोबतच आपल्याला काही नियम सुद्धा पाळायचे आहेत. या दिवशी आपल्याला चुकूनही काही भाज्या खायच्या नाहीयेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला चुकून सुद्धा नॉनव्हेज म्हणजे मांसाहार करायचा नाहीये, कुठल्याही प्रकारचं मद्यपान आपल्याला करायचं नाहीये किंवा अंडे, मासे, चिकन अशा प्रकारचं आपल्याला सेवन सुद्धा करायचं नाहीये.
तर बघा, संध्याकाळी तुम्हाला या पदार्थांचं सुद्धा तुम्हाला सेवन करायचं नाहीये. तुम्ही जर या पदार्थांचं सेवन करून होळीची पूजा जर केली तर होळीचं पुण्यफळ हे तुम्हाला प्राप्त होणार नाही. आणि यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे भोपळा. तर बघा, आपल्याला भोपळा सुद्धा या दिवशी कट करायचा नाहीये आणि या दिवशी सांगितल्याप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी भोपळ्याचं सेवन सुद्धा केलं जात नाही. तर या दिवशी होळी सुद्धा आहे आणि त्यामुळे आपल्याला भोपळा सुद्धा कट करायचा नाहीये आणि भोपळ्याची भाजी सुद्धा आपल्या घरामध्ये आपल्याला बनवायची नाहीये. भोपळा म्हणजे कोणता, तर दुधी भोपळा याचं सेवन तुम्हाला करायचं नाहीये आणि त्याची भाजी तुम्हाला बनवायची नाहीये. लाल भोपळा सुद्धा आपल्याला या दिवशी चुकून सुद्धा सेवन करायचं नाहीये आणि कट सुद्धा करायचा नाहीये. तर या तीन भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत आणि त्याचं चुकून सुद्धा आपल्याला सेवन करायचं नाहीये. तर होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये पुरणपोळी ही बनलीच पाहिजे. पुरणपोळीचा मान हा या होळीच्या नैवेद्यामध्ये असतो आणि त्यामुळे या पदार्थाला विशेष महत्त्व दिलं जातं. जो आपण होळीला नैवेद्य ठेवणार आहोत तर त्या नैवेद्य ठेवत असताना दोन किंवा पाच किंवा सात या ज्या संख्या आहेत तर त्यामध्ये आपल्याला ही पुरणपोळी ठेवायची आहे आणि आपल्याला पोळी बनवल्यानंतर गाईला एक पोळी खाऊ घालायची आहे. यावरती तुम्हाला थोडंसं तूप लावायचं आहे आणि हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. या दिवशी जर तुम्ही गाईला पुरणाची पोळी खाऊ घातली तर साक्षात माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती होते. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचा वास असतो आणि जेव्हा तुम्ही गाईला अशी पोळी खाऊ घालता तेव्हा त्यांची अखंड कृपा सुद्धा तुम्हाला प्राप्त होत असते आणि त्यासोबतच आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला गाईला एक पुरणाची पोळी आवर्जून खाऊ घालायची आहे. यानंतर होळीच्या दिवशी आपल्याला काही मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. तुम्ही पूजा करताना या मंत्राचा जर जप केला तर नक्कीच होळी देवतांची कृपा ही तुमच्यावरती प्राप्त होते. तर बघा, होळीचं पुण्य सुद्धा आपल्याला त्यामुळे मिळत असतं आणि म्हणूनच तुम्हाला ओम होलिकाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यासोबतच भक्त प्रल्हादासाठी तुम्हाला ओम प्रल्हादाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे आणि भगवान नरसिंहासाठी सुद्धा तुम्हाला ओम नृसिंहाय नमः या मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. असे तीन मंत्र तुम्हाला या दिवशी म्हणायचे आहेत आणि हे मंत्र तुम्हाला गुगलवरती तुम्ही सर्च केले तरी सुद्धा मिळतील आणि तिथे पाहून सुद्धा तुम्ही म्हणू शकता. अतिशय सोपे मंत्र आहेत आणि खूप प्रभावी असे मंत्र आहेत. या मंत्राचं जर तुम्ही उच्चारण केलं किंवा याचा जप केला तर त्याचं तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. यासोबतच या दिवशी तुम्हाला जर मासिक धर्म असेल, सूतक असेल तर मग तुम्हाला होळीची पूजा करता येणार नाही. पण जे मंत्र मी तुम्हाला सांगितलेले आहेत या मंत्राचा तुम्ही तुमच्या मनामध्ये जप केला तरी सुद्धा चालेल. त्यामुळे होळी पूजा केल्या इतकंच पुण्य हे तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तुम्ही लांबून दर्शन सुद्धा घेऊ शकता आणि पहा, देवांना सुद्धा या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत आणि अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे आणि हे पदार्थ जे सांगितलेले आहेत तर ते तुम्हाला आवर्जून वर्ज्य करायचे आहेत आणि होळीमध्ये सांगितलेल्या या दोन वस्तू सुद्धा तुम्हाला आवर्जून टाकायच्या आहेत. होळीचा मुहूर्त सुद्धा तुम्हाला मी सांगितले आहे आणि त्या मुहूर्तामध्येच तुम्हाला होळीची पूजा सुद्धा करायची आहे. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.